राम मंदिर न्यासाकडून विठ्ठलास आमंत्रणाच्या अक्षता, राम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष किशोर यांच्याकडून आमंत्रण. अयोध्येच्या राम मंदिर न्यासाकडून विठ्ठलाच्या पायावर निमंत्रणाच्या अक्षता ठेवण्यात आल्यात. 22 जानेवारी रोजी अयोध्येत रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या सोहळ्याच्या अक्षता राम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष किशोर व्यास यांच्याकडून विठ्ठलाच्या पायावर ठेवण्यात आल्यात. त्यामुळे अयोध्येच्या राम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये आता देवदेवतांना देखील निमंत्रण देण्यात येत आहे. विशेष म्हणजे या मंदिरासाठी 1400 कोटी रुपयांचा खर्च झालाय, तर 2900 कोटी रुपये शिल्लक आहेत. विशेष म्हणजे सरकार परवानगी देत असतानाही परदेशातून देणगी 3 वर्षात घेतली नाही. आता परदेशातून देणगी यांचा ओघ सुरू होईल असा विश्वास व्यक्त केला. तसेच 17 जानेवारीपासून होणाऱ्या कार्यक्रमाची रूपरेषा त्यांनी यावेळी जाहीर केली. तसेच आपणास आज विठ्ठलासह देवदेवतांना अक्षता देण्याचा बहुमान आपणास मिळाला याचा आनंद वाटत असल्याची भावना राम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष किशोर व्यास यांनी व्यक्त केली.
पंढरपूरला येण्याची इच्छा भगवान श्री रामचंद्रांच्या अयोध्येला प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं अक्षत वितरण करण्याकरता, भगवंताला अक्षत देण्याकरता इच्छा होतीच, पण आज त्याला दुसरं एक कारण होतं. श्री राधाकृष्ण महाराज यांच्या रसमहोत्सवाची आज सांगता होती, म्हणून सोलापूरच्या ज्ञानेश्वरी भावकथेला जात असताना मी मार्गावरनं पंढरपूरला येऊन हे काम करण्याचं ठरविलं आणि मला खूप आनंद होतो आहे की अत्यंत यथाविधी मला देवाला आणि या देवाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या सगळ्या देवी देवतांना निमंत्रित करता आलं.
देशभरात मोठा काय काय नियोजन आहे?
22 तारखेला कार्यक्रम संपन्न होणार आहे, पण कार्यक्रम आरंभ होतो आहे 17 जानेवारीला. 17 जानेवारीला ज्या ठिकाणी भगवंताचं विग्रह निर्माण करण्याचं कार्य पूर्ण झालं, तेथून भगवंताची शोभायात्रा सगळ्या अयोध्येतल्या देवांचं दर्शन करीत भगवान मंदिरामध्ये पोचतील आणि 18 तारखेपासनं विधिविधानाला आरंभ होईल. 18 तारखेला जे काही कार्य आरंभ होणार आहे त्यामध्ये विविध प्रकारचे जप आहेत, न्यास आहेत, त्यानंतर अनेक प्रकारचं हवन आहे. भगवंताचा जलाधिवास, धान्याधिवास, पुष्पाधिवास, फलाधिवास, शय्याधिवास अशा प्रकारचे अधिवासन आहेत आणि हे सगळं कार्य 21 तारखेपर्यंत पूर्ण होऊन 22 तारखेला आपल्या माननीय पंतप्रधानांच्या हस्ते त्या ठिकाणी भगवंताच्या मूर्तीच्या स्थापनेच्या या कार्याचा कळस होईल.
महाराष्ट्रातून
महाराष्ट्रातून कोणाकोणाला बोलवलं आहे ह्याची सगळी यादी मी तुम्हाला आत्ता कशी सांगू? आपण मला विचारा कोणाला बोलवलं का ते मी हो किंवा नाही सांगतो. आमच्याकडे जे काम आहे ते साधू संतांना बोलवण्याचं काम आहे, इतर लोकांना बोलवण्याचं काम संघ परिवार आणि स्वयं मुख्यमंत्री आदित्यनाथ योगीजी करतायत.
आपण कोषाध्यक्ष आहेत, किती देणगी देशभरातून झालेली आहे, त्याची म्हणजे उत्सुकता आहे.
देशभरातून
समर्पणाच्या वेळेला एकूण 3300 कोटी म्हणजे 3300 कोटी रुपये गोळा झाले आणि सामान्यतः 1400 कोटी रुपयांचा खर्च झाला या मंदिराच्या कामाकरता. त्यामध्ये अजून जो प्रस्तावित खर्च आहे तो पण मी धरलेला आहे. पण इतकं सगळं करून आता 3900 कोटी रुपये म्हणजे 2900 कोटी रुपये आमच्याकडे शिल्लक आहेत. याचा अर्थ मधला जो काही हा अंतराचा भाग आहे हे सगळं या भगवंताच्या समोर लोकांनी येऊन केलेलं समर्पण आहे.
परदेशातून सुद्धा मोठ्या देणग्या येतात, त्याचे काहीतरी.
परदेशातून मोठ्या देणग्या आता यायला आरंभ होईल, कारण FCRAच्या परवानगीशिवाय परदेशातली देणगी घेता येत नाही. सरकार आम्हाला अपवाद म्हणून परवानगी देऊ इच्छित होतं, पण आम्ही ती नाकारली. याचं कारण राम मंदिराच्या अपवादामुळे आणखी अन्य लोकांना अशा प्रकारचं काहीतरी करून घ्यावंसं वाटेल. आम्हाला कुठलाही नियम मोडायचा नाही म्हणून. आणि त्या FCRAच्या नियमांच्यामध्ये असं आहे की कुठलाही ट्रस्ट स्थापन झाल्यानंतर 3 वर्ष पूर्ण होऊन त्या 3 वर्षाची बॅलन्स शीट जेव्हा दाखल केली जाते त्यानंतर त्यांचा विचार होतो. आम्हाला 3 वर्ष या वर्षाच्या 20 फेब्रुवारीला पूर्ण झाली, म्हणून त्यानंतर आम्ही आवेदन केलं. आवेदन लगेच स्वीकृत झालं, FCRAची परवानगी मिळाली आणि आता परदेशातनंही देणग्यांचा प्रवाह चालू झालेला आहे.
Loknayak news.